नमस्कार, मी शीतल स्वागत करते तुमचं माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर ही जवळपास चौथी वेळ आहे व्हिडिओ रेकॉर्ड करायची, कारण का तर तस्मय मध्ये मध्ये येत होता मी जेव्हा रेकॉर्डिंग करत होते त्यावेळेला, आणि त्याला वाटत होतं हे काय ती बोलत बसले, कुणाशी बोलते, म्हणून तो मला बंद कर म्हणून सांगत होता. आता त्याला मी टीव्हीला गाणी लावून दिलेत पोएम, आणि तो तिथे बसलाय. ज्यावेळेला मी शूट घेत होते ना त्यावेळेला तो पळत आला आणि त्यानंतर ज्यावेळेला कॅमेरा बघितला त्यावेळेला शांत मागे फिरला. काय माहीत त्याला काय समजलं, वेगळंच वाटलं असेल त्याला ही काय लावलेलं आहे म्हणून. तर तो थोडा वेळ थांबला, शांत राहिला आणि बाहेर गेला. तर सकाळची जवळपास माझी सगळी कामं होत आली होती, राहिले होते फक्त कपडेच. तर कपडेसुद्धा मी धुवून घेतले आणि सुकत टाकले. आणि इथं बघा हे खेळत बसलेत. आता सुट्टी सुरू आहे तर त्यांचा असं दिवसभर खेळ सुरू असतो. आणि श्रुतीचं चालू होती संभाजी महाराजांची सिरियल. तिला खूप बोर होत होतं. ती ना जवळपास सुट्टी पडली त्यापासून संभाजी महाराजांची सिरियल रोज पाहते ती, तिला त्याची आवड लागलेली आहे. आणि हे बघा मी काय करते, तर माझी मम्मी पप्पा त्याशिवाय भाऊ भाऊजाई सगळेच आले होते 2 दिवस, त्यामुळे मी काही शूट घेतलं नव्हतं. तर मी आता पाहते की त्यांनी काय काय आणलं होतं. तर किती आपल्या सासरी असलं किंवा किती आपलं घर भरलेलं असलं तर आईला त्याची आई जे असते तर आईचं काळीज जे असतं ते तुम्हाला माहीत आहे की एक एक घास किंवा सगळं साठवून लेकीसाठी ठेवत असते. तसंच तिनं सगळं गोळा करून आणले. हे शेंगदाणे, तूप, तांदूळ आहेत, साखर होती. तर हे सगळं मी बाहेर काढून ठेवत होते. तरीसुद्धा त्यांचं अचानक ठरलं होतं, त्यांचा काहीसुद्धा प्लॅन नव्हता. माझा भाऊ असतो गुजरातला, तर तो आला होता सुट्टीवर. तर त्यांना पुण्यामध्ये ना ते साईबाबाचं मंदिर आहे त्यांचं, त्या म्हणजे त्या प्रति शिर्डी म्हणून आहे, तर तिथं त्यांना जायचं होतं. तर ते तिकडं जायचं होतं, त्यांचं अचानक ठरलं, त्यामुळे ते आले होते. तरीसुद्धा ते एवढे सामान घेऊन आली होती अचानक ठरूनसुद्धा. तर म्हणूनच मी म्हणते की शेवटी आई वडिलां इतपत आपल्यासाठी कोणी करू शकत नाही. तर हे तांदूळ आणि दुसरं एक तांदूळ होतं, ते वेगवेगळं होतं, ते माहीत नाही वेगळं कसलं आहे ते, मी विचारून ते मिक्स करेन असं म्हटलं, ठेवून देते. तर हे बघा साखर दिले, हे तांदूळ आहेत, शिवाय त्या पिशवीमध्ये तूप होतं, शेंगदाणे होते. तर हे सगळं मी आता एका डब्यामध्ये बघते भरून ठेवते. आणि ह्याच्यात फरीमध्ये ना तांदूळ आहेत, हे सुद्धा एवढे तांदूळ होते बघा. तर एवढं सगळं ती घेऊन आली होते. आणि याला मी बघत होते काही जागा आहे का, कारण हे छोटं छोटं आहे ते मी डब्यामध्ये ठेवते आणि जे साखर तांदूळ आहे त्याला मोठा डबा रिकामा पाहिजे होता. तर आता तर रिकामा नव्हता म्हणून मी तसंच ठेवून देणार असा विचार केला, त्यामुळे मी तसंच ठेवणार होते. हे बघा, आणि तुम्हाला दाखवते, हे तुपाचं एक पॅकेट आणलेलं आहे तिनं. घरचं तूप नसतं तिकडे, त्यामुळे ती सुद्धा विकतच आणतात. आणि यामध्ये सुद्धा तूपच आहे. तिने माझ्यासाठी पॅकेट एक आणलं होतं, तर त्याशिवाय तुम्हाला दाखवते काढून खोलून. तर हे बघा, हे एक तुपाचं पॅकेट आहे. तर मी सुद्धा जे दूध घेते नाही तर ते सुद्धा पातळ दूध आहे, त्याचं एवढं साई येत नाही, त्यामुळे तूप काढता येत नाही, त्यामुळे मी सुद्धा विकतच तूप घेते. आणि साई जरी आली तर ती पातळ असते आणि मुलांना साईसुद्धा आवडते आणि वाटतं की कशाला त्यांना ते सुद्धा आवडतं तर खाऊ दे ना तू शाई, तर त्यामुळे मी काढायचं बंद केलं. नाहीतर या अगोदरसुद्धा मी काढायची साय आणि तूप वगैरे, साय साठवून तूप वगैरे बनवायची. पण मुलांना जसं खातात ना तशी मी साय काढायची बंद केली, कारण तूप आपण विकत घेऊ शकतो आणि मुलांना साय आवडते म्हटल्यावर जाऊ दे असं होतं ना, खाऊ देत साय. तर त्यांना जेवताना किंवा दुधामध्ये साय आवडते आणि ती पितात, त्यामुळे मी काही साठवून वगैरे ठेवत नाही, ते तिला माहीत आहे. त्यामुळे तिने एक पॅकेट माझ्यासाठी घेऊन आली होती. आता हे तांदूळ आणि ते तांदूळ कसले आहेत ते विचारून मी नंतर स्टोअर करते. आणि साखरसुद्धा मी तशीच ठेवून दिली होती. आता ही एक बरणी ती घेऊन आली होती, त्यातले यामध्ये आहेत अंडे. तर मी सकाळीच यातले वरचे जे अंडे आहेत ते काढून घेतले होते. तर म्हटलं कारण मुलांना ऑमलेट करून दिले, कारण आम्ही ऑमलेटच खाल्लं होतं, ऑमलेट चपाती, तर ते झालं होतं सकाळी. त्यानंतर मी हे सगळं काढून घेते. आता यामध्ये पिठामध्ये घेऊन आलेली ती, नेहमी ती पिठामध्येच मला अंडी देते बरं का. पिठामध्ये अंडे अजिबात हलत नाहीत किंवा फुटत नाहीत. आणि तुम्ही कशामध्ये, म्हणजे तुमच्या घरचे कशामध्ये पाठवतात तुमच्यासाठी, किंवा तुम्ही एखाद्याला देताना कशामध्ये देता ते सुद्धा माझ्याशी शेअर करा. कारण मी माझी आई किंवा मी मम्मी म्हणते तर ती नेहमी अंडी पिठातूनच आणते आणि मला याचा रिझल्ट चांगला वाटतो. कधीच अंडं हे हललं नाही किंवा फुटलेलं नाही. आणि शिवाय पीठ आपण वापरू शकतो ना चपातीला वगैरे, चपातीचं किंवा ज्वारीचं असं कोणतंही पीठ यामध्ये घालू शकताय. तर ही सगळी अंडी मी पिठातून वेगळी करते आणि पीठ बाजूला डब्यामध्ये मिक्स करून ठेवते. हे बघा, एक सुद्धा अंड हललेलं नव्हतं, अगदी मस्त त्यामध्ये रोवून बसलेले आहेत. त्यामुळे का नाही पिठामध्ये फुटत वगैरे नाहीत अंडी. आणि हे बघा पीठसुद्धा बाजूला निघलेलं आहे. आता या अंड्यांना जे पीठ लागलेलं होतं तर मग मी हे धुवून घेणार आहे. त्यासाठी एखादं रिकामं बास्केट बघते किंवा टोपली असते तशी, त्यामध्ये धुवून वॉश करून मी ठेवते, म्हणजे त्याचं निघलेलं पीठ धुवून निघेल, त्याला जे चिकटलेलं असतं ते. तर या बास्केटमध्ये किंवा टोपलीमध्ये म्हणू शकताय, तर यामध्ये मी घालते आणि धुवून घेते, म्हणजे स्वच्छ होतील. आणि मी विचार करते की आता अंड्याचीच भाजी करावी. आणि मी माझ्या पद्धतीनं कशी अंड्याची भाजी करते मी तुमच्याशी शेअर करते. आता मी ज्यावेळेला हे व्हिडिओ रेकॉर्डिंग करते ना त्यावेळेला किती वेळा तस्मै माझ्या मध्ये मध्ये येतोय, तरीसुद्धा मी थांबवून परत एकदा असं माझं 4-5 वेळा रेकॉर्डिंग असं झालेलं आहे. आणि त्याला मी आता गाणी लावून दिलेत. मला वाटतं की त्याचा आवाजसुद्धा यामध्ये रेकॉर्ड होतोय काय कोणास ठाऊक, तर असं समजून घ्या. आणि व्हिडिओ थांबला ना परत मला तो आवाज देतोय, <laughs> परत मी जाते त्याचं सॉन्ग रिपीट लावते मग मी परत रेकॉर्डिंगला बसले. तर असं सगळं होतंय. आणि आता त्या दोघीसुद्धा झोपलेल्या होत्या, त्यांना हे काय माहीत क्लायमेट असं झालेलं आहे की त्यामुळे थकवा आल्यासारखं वाटतो आणि शुभ्राला तापसुद्धा येतोय, त्यामुळं तिला झोप औषध दिलं आणि ती झोपली थोडा वेळासाठी. तोपर्यंत मी माझं काम करते आणि त्यालासुद्धा गाणी लावून दिलेत. आता हे मी बाजूला पीठ जे घेतलेलं आहे तर ते मी पिठाच्या डब्यात ओतून ठेवते, जेणेकरून ते पीठसुद्धा वापरात येईल. तर तुम्ही कशामधून अंडी वगैरे आणता गावावरून येताना ते सुद्धा माझ्याशी शेअर करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज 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 मला कमेंट करून नक्की सांगा आणि इतरांशी शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका प्लीज, जेणेकरून मी नवनवीन कंटेंट तुमच्यापर्यंत घेऊन येईल. माझे असेच रेसीपी, family vlog असतील, तुम्हाला आणखीन काय पाहायला आवडेल ते सुद्धा मला सांगा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच करेल. तर हे सगळं पीठ वगैरे भरून झाल्यानंतर ओटा क्लीन करून घेतला आणि मी विचार केला की आज आपण अंडा करीच बनवू. तर अंडा करी बनवताना आपण कांदा किंवा मसाला जो असतो तर तो भाजून घेतो. कधी कधी कांदा आपण तेलामध्ये परतून तरी घेतो, नाहीतरी गॅसवर डायरेक्टसुद्धा अखंड कांदा भाजून घेतो, तसा घालतोय कांदा टोमॅटो. तर माझ्याकडे सध्या टोमॅटो नव्हता म्हणून मी जे आहे ते यूज करते. तर इथे मी लसूण घेतलाय, आलं घेतलंय, खोबरं घेतलंय, त्याचबरोबर कांदे 2 घेतलेले आहेत.
कोथिंबीर घेतली, कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली होती, त्याचबरोबर ती कट करून घेते. त्यातली वरती वरून घालण्यासाठी थोडी ठेवीन आणि वाटणामध्ये थोडी घालते. त्याचबरोबर मी आता यामध्ये घालणार आहे तीळ. तर हा आहे माझा मसाल्याचा डबा. त्यामध्ये काय असतं की सगळे मसाले, खडे मसाले वगैरे असतात, तर ते सगळे मी एका ठिकाणीच ठेवते. मी वेगळं असं ठेवत नाही आहे वेगवेगळ्या बरण्या वगैरे, कारण बरण्या स्टोअर करायला मला जागा नाही आहे आणि वरती कुठं ठेवणार ना, तेवढीच धूळसुद्धा बसते. तर मी असंच पॅकिंग ठेवते. तर यामध्ये मी तीळ आणि जिरं घेतलं होतं, तर अंदाजानेच घेतलेलं आहे तीळ, थोडं जवळपास 3-4 चमचे तीळ घेतलं असेल मी. तर त्यामध्ये जिरं घेतलं. खडे मसाले घ्यायचे असतील तर घेऊ शकताय. तर त्यामध्येच मी खडे मसाले घातलेले नाही, असंच प्लेनमध्ये करते. लसूण, खोबरं, अद्रकसुद्धा घालून मी थोडं वाटून घेते, कारण कांदा घातल्यानंतर ओलसरपणामुळे ते वाटलं जाणार नाही, त्यामुळे मी आधी बारीक करून घेतलं ते. त्यानंतर कांदा बारीक करून घेतलाय. कांदा बारीक करून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार करून घ्यायचे, जेणेकरून त्याची एकदम प्युरी तयार होईल. आणि छान अशी ही पेस्ट तयार झाली. त्यानंतर बघा मी लागलंच हे मिक्सर आहे तो साफ करून ठेवते आणि वायर मी एका जागी गोळा करून त्याला चिमटासुद्धा लावून ठेवते, जेणेकरून वायर इकडे तिकडे लोंबकळत राहू नये म्हणून. त्याचबरोबर माझी अंडीसुद्धा <laughs> छान उकडली गेलेत. आता लागलीच थंड पाण्यात घालून मी याची साल काढून घेते. तर याची साल काढून घेतल्यानंतर मी आता याची भाजी बनवते. अगदी माझ्या पद्धतीने कसं बनवते ते दाखवते. तर गॅसला तुम्हाला माहिती आहे, मी मागल्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं लायटर खराब झाला आहे, कधी लागतोय कधी लागत नाही, तर म्हणून मी माचीसचा वापर केला आहे. तर इथे बघा, जेवढं तुम्हाला तेल हवं असेल त्या पद्धतीने तेल घाला. आम्हाला तर्री फार आवडते म्हणून मी जास्तीचं तेल घातलेलं आहे. तर मला याचं सुक्कं अंडा फ्राय असतो तर तो सुद्धा बनवायचा आहे, त्यासोबत मला करीसुद्धा बनवायची आहे, म्हणजे पातळ रस्सा असतो अंड्याचा, तर तो सुद्धा, दोन्हीसुद्धा आम्हाला लागतो, त्यामुळे मी अशा पद्धतीने बनवते. तिखट जेवढं तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीने तिखट घाला. तर येथे मी घरचा कांदा लसूण मसाला असतो तर तो 2 चमचे घातलेला आहे, कारण रस्सा थोडा पातळ असणार आहे त्यामुळे. तर त्यामध्ये या वाटणातलं मी थोडं वाटण घालते. तर कितपत तुम्हाला घट्ट किंवा पातळ रस्सा ठेवायचा आहे त्या पद्धतीनंच यामध्ये मसाला ॲड करायचा आहे. तर माझा रस्सा थोडासा पातळ असणार आहे, त्या पद्धतीनं मी यातला मसाला ॲड करते.
तुम्हाला हवं तर यामध्ये खडे मसाले घालू शकताय. मी यामध्ये खडे मसाले नाही घातलेले, याचा स्वतःचा स्वाद आहे या मसाल्यांचा, त्यामुळे मी वरून वगैरे काही मसालासुद्धा ॲड केलेला नाही. तर हे सगळं मिक्सर मिक्स करायचं आहे आणि आपण सगळं यामध्ये कच्चं वापरलेलं आहे, कांदासुद्धा कच्चा वापरलेला आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला शिजू द्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर प्रत्येकाची चव वेगळी असते. ज्यावेळेला तुम्ही कांदा गॅसवर भाजता, अखंड कांदा आणि सोलून घेता, त्यावेळेला तो आतून वाफललेला असतो आणि त्याची टेस्ट वेगळी असते. आणि ज्यावेळेला तुम्ही कांदा टोमॅटो तव्यामध्ये फ्राय करून घालता त्याची टेस्ट वेगळी असते. आणि त्याबरोबर तुम्ही जर असं वाटण करून घातलं, कच्चं वाटण बारीक करून, तर त्याची टेस्ट वेगळी असते. तर प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. मी तसंही करते फ्राय करून भाजून मसाले, आणि असंही करते कधी कधी. तर असं सुद्धा तुम्ही ट्राय करा, याची टेस्ट बघा किती छान येते, याची सुद्धा टेस्ट छान लागते. कधी कधी भाज्यामध्ये चवीत बदल म्हणून अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही केलं तरीसुद्धा चालेल. नक्की तुम्ही जर हे ट्राय केलं तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका ही ट्रिक आवडली असेल तर. कारण ज्यांना घाई गडबड असते त्यांनी ही पटकन अशी पद्धत आहे करण्यासारखी. तर हे बघा तेल सुटलेलं आहे मस्त असं. आणि जर रस्सा करायचा असेल तर ते अशी तर्री थोडी असायला हवी, तरच खायला मजा येते ना. तर मस्त असं हे फ्राय झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये मी पाणी घालते. तर कितपत तुम्हाला हे पातळ ठेवायचं आहे त्या पद्धतीने पातळ रस्सा करायचा आहे. जवळपास मी 2 ग्लास यामध्ये पाणी घातलेलं आहे, हे बघा. आणि येथे मी थंडच पाण्याचा वापर केला आहे, गरम पाणी वापरलं तरी चालेल, थंड पाणी वापरलं तरी चालेल. हे बघा जवळपास 2 ते 3 ग्लास मी ओतलेला आहे पाणी, कारण आम्हाला रस्सासुद्धा जास्त लागतो त्यामुळे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे शिजू द्यायचं आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर घालते आणि याला छान 5 ते 10 मिनिटासाठी गॅसवर शिजून देते. आता हे बघा लायटर एकदा ट्राय मी नक्कीच करते, लागला नाही तर माचीस आहे असं पद्धतीनं. तर सुरुवातीला गॅस लावला मी आणि त्याचं बघा बर्नरला काय झालेलं काय माहीत, गॅसच नीट लागत नव्हता, त्यामुळे मी बंद करून पुन्हा लावला. बहुतेक गॅस थोडासा हलवलं ते बर्नर, त्यानंतर नीट आला, काय माहीत काय प्रॉब्लेम झाला होता. त्यामुळे मी तिकडल्या साईडला शिफ्ट केलं, रश्श्याचं आहे ते. आणि त्यानंतर इथे मी सुक्कं बनवणार आहे.
तर दुसऱ्या भांड्यामध्ये मी ते तेल घेतलेलं आहे. तेल हलकंसं गरम झालं की आपण जी अंडी कट केली होती तर ती मी टाकणार आहे. तुम्हाला जर अखंड अंडी फ्राय करायची असतील तर तशीसुद्धा करा किंवा अशा पद्धतीने सुद्धा केली तरी चालेल. तर मी या तेलामध्ये अंडी घालून घेते. हलकेसे परतून घ्यायचे आहेत फक्त आपल्याला, तर त्यामुळे मी यामध्ये अंडा घालून घेते. पसरट कढई असेल तरीसुद्धा चालेल, मी या पातेल्यामध्येच घेतलेला आहे. तर यामध्ये हलकंसं टॉस करून घेणार आहे मी. आता ही सगळी अंडी यामध्ये घालते आणि मस्त टॉस करून घेते. तर त्या अगोदर मी यावरती तिखट आणि हळद पावडर घालते, कारण का तर ज्यावेळेला आपण तेलामध्ये तिखट घालतो ना त्यावेळेला करपण्याची भीती असते किंवा पटकन तेल गरम झाले की ते करपून जातं. त्यामुळे अंडी टाकल्यानंतर थोडंसं वरून तिखट मीठ जसं तुम्हाला हवं तसं घ्यायचं आहे. तर मी यामध्ये हलकंसं त्यानंतर परतून घेते. हे बघा, हलकंसं टॉस करायचं आहे, कारण तो बल्ब आहे पिवळा तर तो सुद्धा निघायला नको आहे आपला, त्यामुळे. तर आणि छोटे चमच्याने हलकंसं हलवून घेतलं तरी चालेल. आणि हे सुद्धा मसाला फ्राय झाल्यानंतर वरून सुद्धा अंडी टाकली आपण भाजीमध्ये तरी चालतात, त्यामुळे असं टॉस करून घ्यायचं आहे. तर हे अंडी छान 2 मिनिटांसाठी टॉस करून घेतल्यानंतर 1 ते 2 मिनटं तर बाजूला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपण मसाला भाजणार आहोत. तर मसाल्याची प्रोसेससुद्धा त्याच पद्धतीने करायची आहे ज्या पद्धतीने आपण रस्स्याची केली आहे. आणि रस्सा छान उकळतोय बघू शकताय. <laughs> आणि रस्सा प्यायला कुणाकुणाला आवडतो ते सुद्धा सांगा. आमच्या घरी तर खूप आम्हा दोघांना आवडतो. मुलांना आम्ही जास्त देत नाही कारण ते तिखट वगैरे राहतं. तिखट तसं सगळेच आम्ही एकसारखं जेवण जेवतो, मुलांना वेगळी भाजी आपल्याला वेगळी असं काही नाही. कारण तस्मैला सुद्धा लहान आहे तरीसुद्धा तो तिखट भाजी लावूनच खातो, कारण आपल्या घरी कसं वातावरण आहे त्यानुसार आपण कसं खातोय तर तशीच सवय मुलांना लागली पाहिजे. त्यासाठी आम्ही काय करतो, ज्यावेळेला आम्ही जेवायला बसतो ना त्यावेळेला त्यालासुद्धा आमच्यासारखं ताट वाढून देतो आणि तो बरोबर तुकडा मोडून किंवा भाजीला लावून खातो. खूप छान त्याला सवय आहे तशी खायची, त्यामुळे तो तसंच खातोय. हे बघा, आता ज्यावेळेला मी रेकॉर्डिंग करतोय त्यावेळेला सुद्धा तो आलाय, कारण त्याचं गाणं बदल बदल म्हणून सांगायला. आणि जो मसाला भांड्याला वगैरे लागलेला असतोय तर तो सुद्धा पाणी टाकून छान खंगाळून घ्यायचा आहे आणि मगच त्यामध्ये टाकायचं आहे. बराच मसाला मसाल्याच्या भांड्याला किंवा मिक्सरच्या भांड्याला चिकटलेला असतो, त्यामुळे पाणी घालून छान धुवून घ्या.
कारण असा वेस्ट करायचा नाही कोणताच भाग त्यातला. तर अशा पद्धतीने मी यामध्ये घालते हे मसाल्याचं पाणी आणि याला छान झाकून हा सुद्धा मसाला शिजून द्यायचा आहे, कारण यामध्ये आपण कच्चे इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत, तुम्हाला माहीत आहे. तर याला सुद्धा तेल सुटेपर्यंत छान भाजून द्यायचं आणि मसाला जोपर्यंत भाजतोय तोपर्यंत आपण एक्स्ट्रा जी कामं पडलेली आहेत तीसुद्धा मी करून घेते. प्रत्येक महिलेचं तसंच असतं, कारण बायकांचं एक कामासोबत दुसरं काम झालं पाहिजे असं वाटत असतं. तर मी किचनवरचा जो पसारा पडला होता तर तो आवरून घेतला आणि हे बघा छान हा मसालासुद्धा भाजलेला होता, तेल सुटलं होतं. तर तुम्ही बघू शकताय, खाली लागू नये करपू नये म्हणून मी पटकन हलवलं. हे स्टीलचं भांडं होतं, पातेलं होतं त्यामुळे. आणि मसालासुद्धा छान भाजलेला आहे, तेल सुटले. त्यावेळेला आपण यामध्ये अंडी घालून घ्यायची आहे. तर मी ही सगळी अंडी यामध्ये घालून घेते. आता जास्त वेळ हलवायचं नाही, जर तुम्ही जास्त वेळ याला हलवलं तर ह्यातला बल्ब आहे तर तो बाहेर निघेल आणि भाजीची जो आपल्याला दिसायला आपल्याला पूर्ण अंड्याचा बल्ब वगैरे दिसणार नाही, त्या मसाल्यातच तो मिक्स होईल. तुम्हाला तसं आवडत असेल तर मसाल्यामध्ये मिक्स करू शकताय किंवा तो बल्ब आहे ना पिवळा तर तो रश्श्यामध्ये सुद्धा घालू शकताय जर तुम्ही खात नसाल तर. तर आम्हाला असंच आवडतं त्यामुळे मी असं घातलेलं आहे. पण तस्मईला पिवळा भाग आवडत नाही, त्यावेळेला आम्ही काढून त्याला वरचा भाग देतोय. तर अशा पद्धतीने कोथिंबीर घालून ही 2 मिनिटांसाठी भाजी झाकण लावून ठेवून दिली. 2 मिनटं पण नाही बरं का, एक वाफ येईपर्यंतच म्हणा. तर छान मी ते जो कचरा पडला होता तर तो क्लीन करून घेते मसाल्याचा वगैरे आणि छान अशी प्लेट वाढून घ्यायची आहे आता. तर माझं झालेलं आहे स्वयंपाक जवळपास, चपात्या अगोदरच करून घेतल्या होत्या त्यामुळे आणि म्हटलं की आज recipe शेअर करू म्हणून ठरवलं होतं की व्लॉगमध्ये recipe नक्की शेअर करू जो मी झटपट बनवते ती. तर त्यामुळे आणि अशा पद्धतीने मी स्लाइस कांदा चिरून घेते, लिंबू घेते आणि मस्त असं आपली recipe आज तयार झाली, आपली थाळीसुद्धा तयार झाली म्हणू शकताय. तर लिंबू मला सापडत नव्हता, फ्रीजमध्ये कुठं ठेवला आहे तो, त्यामुळे थोडासा उशीर झाला आहे. आणि ज्यावेळेला मी प्लेट करत होते ना त्यावेळेला मला कळलंच नाही, कारण बॅक कॅमेरा होता आणि मी प्लेट दिसते का नाही चेकच नाही केलं. तर आता मी ही प्लेट वाळून घेते आणि भाजी किती छान दिसते बघा. म्हणजे प्लेट वाढून झाल्यावर मी ज्यावेळेला रेकॉर्ड करत होते त्यावेळेला मला समजलं की प्लेट अर्धीच दिसते.
तर सॉरी हां त्यासाठी. आणि मी हे सगळं वाढून घेते आणि छान फायनल तुम्हाला प्लेट दाखवते. मस्त अशी भाजी झाली होती, सगळ्यांनी आवडीने खाल्ली. आता सगळा तर पुढचा व्लॉग मी शेअर केला नाही जेवतानाचा. तर हे माझं ताट थाळी तयार झाले. नक्की ट्राय करा ही रेसीपी. ब्लॉग कसे वाटत आहेत कमेंट करून सांगायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन ब्लॉगसोबत. आणि तुम्हाला रेसीपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि ही मस्त अशी थाळी. Bye and take care.